Nagpur जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांनी ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी करून प्रथम क्रमांक पटकावला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत महामुनी यांचा सत्कार करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार दीडशे दिवसांची राज्यस्तरीय, विभागस्तरीय आणि जिल्हास्तरीय ई गव्हर्नन्स सुधारणा योजना सुरू करण्यात आली आहे. सात मे रोजी सुरू झालेली ही योजना दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. या योजनेचं उद्दिष्ट राज्यभरात ई गव्हर्नन्सद्वारे प्रशासकीय प्रक्रिया अधिक प्रभावी आणि पारदर्शक करणे आहे. या मोहिमेत सर्व मंत्रालयं आणि विभागांचे मुख्य सचिव, आयुक्त, पोलीस आयुक्त, विभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी, महानगरपालिका अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांच्या कामकाजाचं मूल्यांकन करण्यात आलं. यासाठी डॅशबोर्ड, ॲप्स, सरकारी portal, e office system, WhatsApp, chatbot, A I, blockchain आणि जी I S यासारख्या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. या मोहिमेत nagpur जिल्हा परिषदेचे सीईओ विनायक महामुनी यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आणि प्रथम क्रमांक पटकावला. या अंतर्गत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महामुनींचा सत्कार करण्यात आला.